शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना रोज डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज रोज डे आहे, स्पेशल डे आहे. तर पाहू शकता आपल्या दारातल्या अंगणातल्या झाडाला किती छान छान रोजेस लागलेले आहेत. रोजेस हे गुलाब हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं. तर ह्या फुलांकडून पाहून प्रेम माझी भावना एक दर्शवतं. तर त्याचबरोबर इथं केवड्याच्या झाडालाही खूप सारी फुलं येतात, कळ्या येतात, जास्वंदही आलेला आहे. आपल्या दारात एवढी फुलं आहेत जेवढी देवापुरती होतील असे. तर सकाळ सकाळी देवपूजा झाली होती, त्याचबरोबर फुलंही घेतली. तर पाहू शकता गुलाबामुळे किती आणखी सुरेख दिसायला लागले. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजची सकाळची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. कसं वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गुलाबाचा रंगही खूप सुंदर आहे, अबोली आणि पिवळ्यामध्ये आहे हा रंग. आणि त्याचबरोबर ती इथं ह्याची सुपारीची पण फुलं आहेत. तर आज आपण गाजर हलव्याची रेसिपी पाहणार आहोत. या मोसममधला हा दुसरा गाजरचा हलवा आहे. पहिल्यांदा मी काही रेसिपी दाखवली नव्हती, आज म्हणलं रेसिपी कंटिन्यू करूयात. गाजर खिसून घेतली आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवून नितळायला ठेवलेत. दूध घेतलेलं आहे आणि शाई आहे, विलायची पूड आहे, गावरान तूप घेतलेलं आहे. ह्याच्यात मी खवा पण ॲड करणार आहे. तर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यात तूप टाकून घेते लागेल तेवढं. तर हा खवा घेतलेला आहे. खव्याने गाजराच्या हलव्याला टेस्ट आणखी येते. ड्रायफ्रूट्स नाही आहेत त्यामुळे स्किप केलेले आहेत. तर इथं तूप गरम झालंच की मी त्याच्यामध्ये गाजर जे खिसून घेतलेले होते ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि तुपामध्ये मस्त गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. गोल्डन फ्राय होईपर्यंत चांगलं ह्याला परतून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर बाकीचे इन्ग्रेडियंट टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. तर गाजराचा हलवा हा प्रत्येकालाच आवडतो. तर माझ्या घरात पण सगळ्यांनाच आवडतो, त्याच्यामुळे मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. तर इथं मी गाजर घेत घेऊन सगळे खिसून घेतलेले आहेत आणि त्याबरोबर परतूनही घेते तुपात छान. तूपही संपलेलं आहे, तूप करायचं आहे. तर उद्या परवा तूपही बनवायचं चाललेलं आहे. तर तूप घरीच बनवते, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे अगोदर आपल्या चॅनलवरती. तर इथं गाजर परतत आले की मग त्याच्यामध्ये बाकीचं जे काही साहित्य आपण यूज करणार आहोत ते ह्याच्यात टाकून घेणार आहोत. आणि गोडीसाठी साखरही वापरायची आहे. साखर सांगायचं मी विसरली होती, तर त्याला थोडंसं इग्नोर करा. तर इथं कलर चेंज झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. शाईसोबत जे दूध होतं ते मी यूज केलेलं आहे.
ज्यावेळेस खवा नसतो त्यावेळेस शाई जर वापरली जास्त प्रमाणात तर ते एकदम भारी होतं. तर माझ्याकडे इतके जास्त प्रमाणात नव्हती शाई, जेवढी होती तेवढी मी टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर ती भेळही खाणं चाललेलं होतंच. दूध आटेपर्यंत मग मी इथं खवा पे मिक्सअप करून घेतला. खवा ह्याच्यात गाजराच्या हलव्यामध्ये एक मेन काम करते, एकदम टेस्ट खूप छान येते. तर इथं मी एक आत पाव असा खवा ह्याच्यामध्ये घातलेला आहे. तर नंतर जेव्हा ते घट्ट व्हायला चालू होतं ते खूप छान टेक्चर येतो त्याला. तर इथं छान परतून घेते आणि मग ते जेव्हा दूध आटायला लागेल त्यानंतरच मी त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. दूध आता बऱ्यापैकी आटायला लागलं होतं, त्यानंतर मी ह्याच्यामध्ये साखर ॲड केली. साखर ही गोडीप्रमाणे यूज करते आहे. जे आपल्या छोट्या चहासाठी वापरतो आपण त्या वाट्या जवळपास मी चार ते पाच घेतलेल्या आहेत अंदाजे, कारण की जास्त गोड झालं की परत ते खाल्लंही जात नाही, त्याच्यामुळं मग मी मीडियम प्रमाणात इथं साखर वापरलेली आहे. कमी गोड झालंच हरकत नाही आहे, पण जास्त गोड झालं तर मग खात खाल्या खायला असं चांगलं लागत नाही, जास्त गोड खात नाही कोणी. तर पाहू शकता याचा कलर मस्त आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण कोणताही खायचा कलर वगैरे वापरलेला नाही आहे. जो काही आहे तो गाजराचाच आहे कलर. तुम्हाला म्हटलंच होतं ह्याचा कलर चेंज होतो. तर लास्टला तुम्ही पाहू शकता ह्याचा कलर सगळं दूध वगैरे आटल्यानंतर ह्याचा कलर असा झालेला आहे. मस्त असा गाजराचा हलवा आपला इथं तयार होत आला. कशी वाटली गाजराच्या हलव्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही केला की नाही गाजराचा हलवा तेही सांगा. तर त्याचबरोबर आज पार्लरमध्येही मेकअपचे कस्टमर्स होते. तर माझे काही मेकअप केलेले जे कस्टमरचे फोटोज आहेत मी या व्हिडिओमध्ये दाखवत आहे तुम्हाला. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला जमतं आहे की नाही मेकअप हेअरस्टाईल तेही सांगा. कसे वाटतात ते माझे व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.